तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, आज आपण रानामध्ये मेंढ्या चारत असताना आपल्याला पुन्हा एकदा चिमणीची पिल्लं दिसले मित्रांनो. ते कोणत्या पक्षाचे एवढं काय माहीत नाही, पण हे पाहू शकता मित्रांनो, ह्याच्या पण पायाला दोरी बांधलेली. आणि आपण ते मागे एक व्हिडिओ बनवला होता टिटवीचा पिल्लू, तर असंच लहानपणी त्याच्या पण पायाला कुणीतरी दोरी बांधली होती आणि त्याच्यामुळे त्याचा पायी म्हणजे मोडून गेला होता मित्रांनो. तर ह्याचं पण पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता, ह्याच्या पण पायाला दोरी बांधलेली. तर हे दोन पिल्लं आहे, तर हे दोन पिल्लं आहे.
अंड्यांची बी शूटिंग काढतो रे.
तर हे पाहू शकता, दोन पिल्लं आहे आणि मस्त आता बसेल ती इथं. मस्त त्यांच्या आईने त्यांना खोपं करून दिले. आणि कुठे आहे ती? तर मित्रांनो, तुम्हाला झूम करून इथं त्यांची आई आहे, हे पाहू शकता. इथं त्यांची आई तोंडात चारा घेऊन येले, पण आता आम्ही इथं बसले असल्यामुळे ते इकडे येऊन नाही राहिले. हे पाहू शकता हे बाई. तर आता आम्ही इथं बसले, त्याच्यामुळं ती इकडे तिला येता येऊन नाही राहिलं. तर रानामध्ये असे विविध प्रकारचे पक्षी आढळून येते मित्रांनो, पण त्यांना कोणती इजा पोचवू नाही मित्रांनो, कारण आपण त्यांना इजा नाही करू. तर पाहू शकता मित्रांनो, लांबून दिसणारच नाही आणि अचानक मी इथं आलो आणि मला अचानक ते दिसलं, कारण ते आणि पुन्हा कलर हे वाळेल काड्यांचा आणि त्यांचा कलर एकच असल्यामुळं ते ओळखू येत नाही मित्रांनो. तर पाहू शकता इकडून मस्त दगडाचा आसरा आहे आणि इथं पिल्लं निवांत बसेले. तर मित्रांनो पाहू शकता आपण ते पिल्लं पाहिले आणि त्याच्यानंतर इथं पुढे एक जणाला अंडे दिसेल होते. तर पाहू शकता हे असे इथं खोपं करेले आणि खोप्यामध्ये अंडे. तर हे अंडे कशाचे, कोणत्या पक्षाचे हे एवढं काही सांगता येत नाही, पण अंडे खूप बारीक आहे आणि त्यांना आपण हात लावू नाही शकत, कारण जर हात लावलं तर ते पक्षी पिल्लं काढत नाही.
तर मित्रांनो, आता अजून एक टाईम म्हणजे आज आम्हाला अंडे आणि पिल्लं जास्त दिसू राहिले. इथं पाहू शकता, इथं पण दोन अंडे आहे. तिथं आपण मागं पाहिलं, तिथं तीन होते, इथं दोन.
टिटूचे अंडे आणि दिसतो राहिलं ना मोठं.
आणि हे टिटवीचे अंडे आणि का काय आणि दिसू राहिले. तर मित्रांनो, पहा माणूस किती आहे. इथं सुद्धा दोरी बांधून दिली, पाहू शकता. हे पहा मित्रांनो, इथं हे दोरी म्हणजे हा फासा बनवून दिली त्यांच्या आईला अटकावासाठी. तर आपण आता तो फासा मिसा मस्त उपटून काढणार. एखाद्याने ज्यांनी पाहिला असेल मित्रांनो, तर त्यांनी तो असा फासा बनवून टाकेला असेल का आल्यावर ती गुंतून जाईन. तर इथं पण दोन अंडे. तर मित्रांनो, अजून एक ठिकाणी तीन पिल्लं पाहिले होते. तर इथं पाहू शकता, तिथं दोन होते आणि ते थोडे मोठाले. तर ते थोडे मोठाले मित्रांनो आणि हे खूपच बारीक बारीक आहे. हे पहा, हे इथं एक, हे दोन आणि हे एक तीन. तर पहा मित्रांनो, हे असे तीन, इथं तीन पिल्लं आहे आणि चिमणीचेच पिल्लं असेल मित्रांनो. तर असे रानामध्ये असे पिल्लं राहते मित्रांनो, सापडते. पण मग आपण त्यांना काहीच करत नाही, ते तसे तसे ठेवून देतो. हे मस्त निवांत झोपेले. आणि हे पण पहा, वारं चालू आहे त्याच्यामुळं हे एक वळवळ करू राहिलं. तर वारं चालू आहे त्याच्यामुळे ते आता असे काकड्या लावून उरले. हे पहा मित्रांनो, कसे करू राहिले. आणि इथं पण मित्रांनो फाशी टाकून ठेवले. तर आज आपण त्यांना मोकळे करणार, कारण त्यांना गुतवायसाठी कोण काही काही बी काही बी करून देतं मित्रांनो. पाही दोरी. तर आपण त्यांना जिथं होते तिथं ठेवून दिले.
एक. चल.